आणि म्हणून एक रुपयामध्ये विमा द्यायला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली. महाराष्ट्र वेगाने प्रगती करतो आणि महाराष्ट्र वेगाने प्र-, प्रगती करत असताना ती प्रगती कुठेतरी थांबता कामा नये, ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून तुम्ही न विसरता पुढचे दहा दिवस हे आम्हा सर्वांना द्या. मी प्रत्येक वाडीवर जाणार आहे. वाडीवर जाणार ते भाषण करण्यासाठी नाही. आता मी तुम्हाला केवळ काही भाषणाचे मुद्दे सांगितले. त्या वाडीची काय काय कामं शिल्लक आहेत, त्याच्यामध्ये किती महिला बचत गट आहेत, त्या महिला बचत गटांसाठी किती उद्योग निर्माण करता येतील, तिथं किती शेतकरी राहतात, त्याच्या शेतकऱ्यांच्या आमच्या वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत त्याच्यापैकी किती शेतकऱ्यांच्या स्कीम तिथं राबवता येतील. सहा महिन्यामध्ये आपला संपूर्ण कायापालट झाला पाहिजे एवढा निधी हा आम्ही त्या त्या खात्यामध्ये ठेवलेला आहे. आणि माझ्यापेक्षा शंभर पट जास्त पैसे हे राणेसाहेबांच्या एम एस सी बी खात्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या अनेक योजना आहेत. शेवटी आम्ही मंत्री कोणासाठी आहे? मंत्री आम्ही तुमच्यासाठी आहे. हे मंत्रिपद आमचं नाही आहे, हे मंत्रिपद तुमचं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दुर्दैवाने तुमच्याकडे यायला मिळत नाही. तुम्ही मला पंधरा वर्ष आमदार केलं, निधी मी एवढा पाठवला की कुठल्याही तालुक्यामध्ये गेला तर एवढा निधी आपल्याकडे आला. मी कधी तुमच्याकडे नारळ फोडायला आलो का? उद्घाटन करायला आलो का? एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे, हे पैसे तुमचे आहेत, आलेला निधी तुमचा आहे, त्याच्यावर अधिकार तुमचा आहे. परंतु तुम्ही ज्या प्रेमाने मला निवडून दिलेलं आहे त्या प्रेमापोटी एकदा तरी तुमच्या वाडीवर जाऊन तुम्हाला भेटलं पाहिजे, तुमची चौकशी केली पाहिजे, तुमच्या असलेल्या अडचणी दूर केल्या पाहिजे. आणि तेवढ्यासाठी मी येतोय. मी आल्याने तुम्ही राणेसाहेबांना मतदान करणार असं काय नाही, तुम्ही राणेसाहेबांना मतदान करणारच, पण तुम्ही राणेसाहेबांना मतदान केलंच पाहिजे हे आम्ही आमच्या कामातून सुद्धा तुम्हाला दाखवून देऊ. राणेसाहेबांना तुम्ही मतदान केल्याबद्दल आमच्यावर जे तुमचं ऋण आहे ते आम्ही आमच्या कामातून तुम्हाला भरून दाखवू, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. आणि म्हणून ज्यावेळेला आम्ही कामासाठी बाहेर निघतो, राणेसाहेबांच्या मुला मुलगा उभा राहिला त्यावेळेला मी प्रचाराला निघालो, त्यावेळेला कधी घरी गेलो नाही पंधरा दिवसामध्ये, आता सुद्धा जाणार नाही आणि घरीच जात नाही. म्हणून मी मागच्या वेळेला तर माझी गाडी बंद पडली, मी कार्यकर्त्यांच्या घरी राहिलो, पण या खेपेला गाडीत झोपलो तरी यांना ऑब्जेक्शन. एवढं चांगली चांगली घरं असताना आम्ही तर गाडीमध्ये झोपायची तयारी दाखवतो. तुम्हाला काय काय अडचण आहे तुमची? कशासाठी बोलत राहता? कशासाठी कुठल्याही गोष्टीबद्दल बोलता? तुमच्या नेत्यांना सुद्धा टॉयलेटला जायला असलं तरी आलिशान त्या ठिकाणी व्हॅनिटी व्हॅन उभी असते, त्याला तुम्हाला त्याचं कौतुक वाटतं. आणि गोरगरिबांसाठी फिरताना रात्रीच्या वेळेला खेड्यामध्ये मुक्काम करायचा असेल आणि त्याच्यासाठी छोटीशी व्हॅनिटी व्हॅन वाढली तरी तुमच्या पोटात दुखतं. तुमच्या पोटात अशासाठी दुखतंय की तुम्ही ज्याची कुचेष्टा केली आणि कोकणाचा अपमान केला, कोकणी मनुष्य पेटून उठलेला आहे. कोकणी मनुष्य याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तुमची लढाई असेल आणि त्या लढाईमध्ये तुम्ही कोणाचा पराभव केला आणि विजय मिळवला त्याच्याबद्दल आमचं दुमत नाहीये, पण कुचेष्टा करायची नाही. कोकणी माणसाला कमी लेखायचं नाही, कोकणी माणसाची कुचेष्टा करायची नाही. आणि याचं उत्तर येत्या निवडणुकीमध्ये कोकणचा मतदार ह्या ठाकरे कुटुंबियातले जे त्यांचे राजपुत्र आहेत त्यांना, त्या संजय राऊतना आणि प्रत्येकानं आणि या विनायक राऊतना सुद्धा दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो.
पण आमची भूमी छोटी असून दे, आम्हाला आमच्या भूमीचा अपमान आहे. आमच्याकडे आंबा होतो, आमच्याकडे काजू होतो, आमच्याकडे नारळ होतो, आम्हाला आमचा अपमान नाही. आम्ही कधी कर्जमाफी मागायला जात नाही, आम्ही आमचे सगळे पैसे वेळेवर भरतो. तुम्हाला काय अडचण आहे? कोकणाला तुम्ही काही दिलंच नाही. शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, सगळी जी मोठी महामंडळ आहे सगळ्यांना एकत्र केलं आणि कोकणसाठी एक मंडळ बनवलं. तुमच्याकडे पर्यटन असेल, तुमच्याकडे इंडस्ट्रीज असतील, तुमच्याकडे धरणं बांधायची असतील, सगळे पैसे त्या महामंडळातून तुम्हाला येणार. नुसती सुरुवात पाचशे कोटीपासून केली. म्हणून तुम्हाला मी सांगतो, जवळजवळ दीडशे कुटुंबांना मी स्वतःची हॉटेल छोटी छोटी करायला पैसे दिले आहेत सिंधुदुर्गमध्ये. जवळजवळ पंधराशे महिलांना त्यांचे उद्योग उभे करण्यासाठी पैसे दिलेले आहेत. आपल्याला पंचेचाळीसशे महिलांना आपण बॅकयार्ड पोल्ट्रीमधून वर्षाला आठ ऐंशी हजार ते एक लाख रुपये उत्पन्न मिळवून देणार आहोत. का हे करतो? आम्हाला तळमळ असते. मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून जर्मनीला गेलो, पण जर्मनीहून येताना चार लाख नोकऱ्या देण्याचं करार आम्ही त्यांच्यावर केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री राज्य, आणि त्याच्यावर त्या समितीचा प्रमुख म्हणून माझी सही आहे. आपली मुलं जे तीस हजार रुपये इथं पगार घेतात, तीन तीन लाख रुपये पगार घेणार, त्यांना जर्मन भाषा शिकवली पाहिजे, त्यांना तिथली टेक्नॉलॉजी ठरवी शिकवली आहे. ह्या प्रक्रियेला सुद्धा भारतामध्ये सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यासाठी फक्त महाराष्ट्राची निवड झाली, लक्षात ठेवा. आणि म्हणून उद्या आपला सर्वात एक ड्रायव्हिंग शिकलेला जरी आमचा मुलगा असेल आणि त्याला जर्मन लँग्वेज यायला लागली तर त्याला तीन लाख रुपये पगाराची नोकरी मिळू शकते. हा चमत्कार आहे. हा चमत्कार लोकांसाठी घडला पाहिजे. आमच्या घरातल्या एखाद्या माणसाला लाखो रुपये मिळणं त्याला काय काही वेगळं नसतं, परंतु एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये वर्षाचे छत्तीस लाख रुपये जाणं हा चमत्कार आहे. आणि ते करण्यासाठी गरिबांबद्दल तळमळ लागते. ही लोकं आपली आहेत, आपल्या घरातली आहेत, ही भावना लागते. आणि म्हणून मी तुम्हाला भेटायला येतोय. सगळी माहिती ही कॉम्प्युटरवर हे केली जाईल. त्या ठिकाणी तुमची कुठली कामं राहिली आहेत, तुमच्याकडे कोण इलेक्ट्रिशियन शिकलेला मुलगा आहे का, कोण लॅबोरेटरीमध्ये ब्लड चेकिंग करायला शिकलेला आहे का, त्या प्रत्येक मुलाला ही संधी मिळाली पाहिजे. तर आम्हाला तुम्ही मतदान केल्याचा फायदा आहे. तुम्ही मतदान केला म्हणून आम्ही मंत्री बनलेलो आहे, एवढं लक्षात ठेवा. मला अनेक कामं असतात, महाराष्ट्रभर फिरायला लागतं, पक्षाची अनेक कामं असतात, पण तुम्ही ह्या वेळेला ठरवलेलं आहे पंधरा दिवस कुठेही जायचं नाही. पंधरा दिवस फक्त आपल्या नागरिकांना भेटायचं, त्यांची कामं करायची आणि त्यांना हात जोडून विनंती करायची की तुम्ही राणे साहेबांना निवडून द्या, कोकण कोकणचा स्वाभिमान कायम ठेवा. एवढं सांगण्यासाठी लवकरच मी तुमच्या सगळ्या वाड्यांवर येणार आहे. तिथून भाषण करू शकणार नाही, परंतु त्याच्यासाठी सुद्धा मी वेगळी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे की आम्ही जे भाषणामध्ये मुद्दे मांडतो ते एक असलेली व्हॅन एक येणार आहे, त्याच्यामधून स्टेज आपोआप तयार होतं. ताई तुम्ही असाल, सरपंच असतील, त्या स्टेजवर उभं राहून मस्त भाषण करा आणि निष्क्रिय खासदारांना पुन्हा एकदा मुंबईला पाठवून द्या. कराल ना? एवढं करा, नाहीतर फुकटचं आम्हाला त्यांनी एवढा अपमान केलेला आहे, नुसता यांचा अपमान नाही केला राणे साहेबांचा, आम्हाला वाटेल जसं बोलले. अहो यांना आमच्या चार चार पिढ्यांची श्रीमंती आहे, यांना कधी पैसे लागले तर मी देऊ शकतो.
कोणाचे पैसे खाणार? काय हे राजपुत्र बोलतात? तुम्हा तुम्ही बघितले असतील खोके, आम्हाला खोक्याची सवय नाही. आम्ही आमच्या कष्टाचे पैसे आमच्याकडे असतात. खोके तुमचे तुम्हाला लोक लाख लाभ होऊन दे आणि खोके खोके म्हणतच युवराज तुम्ही मोठे झालेले आहात आणि त्याच्यामुळे ते खोके बघत राहा, ते कंटेनर बघत राहा, कारण राजसाहेबांनी सांगितलेलं आहे हे दुसऱ्याला खोके म्हणतात, यांच्याकडे कंटेनर आहे. राजसाहेबांनी स्वतः सांगितलं, त्यांनी बघितलेलं असणार ना, त्याच्यामुळे ते बोलतात. आणि हा अपमान मी का सहन करू? माझा अपमान तुमचा अपमान आहे, बरोबर आहे ना? यांना जरा दाखवून द्या कोकणी मनुष्य आणि कोकणी बाणा काय असतो तो, एवढं दाखवून द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.